शांततेने बरेचसे विषय आपण आपण मंथन मंथन केले, त्यातलं दोन्ही काढलं आणि तुपाकडे आपले वाट चालायची. म्हणून प्रथमतः ज्यांनी ज्यांनी छत्तीस पुण्यस्मरणामध्ये जो काही सोहळा संपन्न होणार आहेत, ज्याचं नाव काय आहे, ज्याचं नाव काय आहे, मग त्याचा वर वर जरा जे जे कर त्याचा. हां, ओम जगद्गुरु, ओम जगद्गुरु
शांती धर्म सोहळ्याचा
हो. ह्या नावाने सोहळा होणार. या सोहळ्यामध्ये कोणकोणते उपक्रम होणार आहेत? पहिलं बाबाजींनी सुरू केलेलं जातेगाव येथे अनुष्ठान, दुसरं यज्ञ, तिसरं नंदादीप, चौथं अभिषेक, पाचवं, सहावं, सातवं भगवत पारायण, हां श्रमदान. असे आठ अंग आहेत का? आठ अंग ज्या सोहळ्याचे आहे की नाही, ज्या सोहळ्याला आठ अंग आहेत आणि त्याचे आपण कध हरते करे आपण करते हरते आपण सर्वजण आहात. अशा सोहळ्याच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे बघा दुसरा मुद्दा महत्त्वाचा की हा सोहळा म्हणून असताना आताच बाबांनी ड्रायव्हरचा मुद्दा मांडला. मग त्या ठिकाणी जसं घरामध्ये कारभारी असतो ना, कारभारी त्या तालुक्याचा कोणतरी संचालक असतो, एखाद्या जसं सोसायटीचा चेअरमन असतो, ग्रामपंचायतीचा सरपंच असतो, तसंच नंदादीपाचा समजा की जसं नंदादीपाची सेवेची धुरा सांभाळण्याचं संपूर्ण नेतृत्व कोणाच्या शिरावर त्यांनी त्यांनी घेतलं, कोणा शिरावर? हां, रिठ्याना, जनार्दन रिठ्याना. पूर्ण जनार्दन काय पूर्ण नाव काय? जनार्दन उभे उभे राहणं. हां हां, परशुरामा, परशुरामच्या जन्म आलेले आमचे इकडे पुढे पुढे हो, लगेच उभे राहा. अशा प्रकारे प्रत्येक उपक्रमाचे नंदादीप झाले. पुढे कोण यज्ञाचे एक जण उभे राहा. पुढे आणखी काय, प्रत भागवत पारायणाचे एक जण, नमस्कीर्तन एक जण, अनुष्ठानचं एक जण आहे की आठ आठ जण पाहिजे, आठ जण, आठ अंग, आठ उपक्रम, आठ जण उभे राहा. हां, अभिषेकाचे प्रतिनिधी प्रतिनिधी उभे करा ना अभिषेकाचे. हां, ज्येष्ठ आपल्या की नाही आपले निवृत्ती भाऊ आणि या ठिकाणी ज ज ज ज जेजूरकर नाना, तुम्ही दोघं दोघं पूजन करा यांचं. त्याला नारळ त्या नारळ की ज्यांनी या सोहळ्यामध्ये जे विविध उपक्रम मोठ्या आनंदाने प्रेमाने या ठिकाणी साजरे होणार श्रमदानासहित, स्वच्छ स्वच्छतासहित, स्वच्छतासहित श्रमदान आहे ना, त्याचमध्ये घ्या ना एक एक फळ द्या, फळ केळी एक एक नारळ. जर वर हात करा, जर वर हात करा यांच्यासाठी बघा आपले की तुमच्यामध्येच आहे की हे काही अमेरिकेहून आले नाही तरी सुद्धा बघा आपल्यामधलेच. मात्र आपण ज्यांना म्हणतो ना त्यांना काय म्हणतो आपण, जसं अर्जुनाचे सारथी कोण होते कृष्ण, तसं या कार्यक्रमामध्ये बघा सारथ्य करणार सारथ्य करणार. आता एवढे देव झाले का हो? किती देव झाले? नऊ देव झाले एक प्रकारे. अजून एक दोन कोण राहिले? कोणाचे नाव राहणार आहेत? मग माझं नाव कोणत्या यादीत आलं पाहिजेत म्हणे? हां, आगनावरांमध्ये का? मग कशामध्ये? मग टाळीवाला का बरं नावाने. जसा सुंदर विचार त्या गोताने काय केला, माझं नाव कोणत्या यादीत यावं? हां हां, आग नावरांमध्ये. तसं छत्तीस पुण्यस्मरण ओम जगद्गुरु जनशांती धर्मस्थळ संपन्न होणार, त्याचा भविष्यात काय लिहिला जाणार? त्यात सुद्धा किती पाणी राहणार? कोण कोण दोन पान राहणार? हां बरं, त्या सोहळ्याचे छत्तीस पुण्यस्मरणाचे इतिहास लिहिताना त्या तो इतिहास किती पानावर लिहिला जाईल? एक का दोन? हां <laughs> बरं का? मुद्दा काय? हा सर्व खटोप कशासाठी काय? हा सर्व खटाटोप कशासाठी की नाही? हा मुद्दा महत्वाचा लक्षात घ्या. निश्चित बघा. मग या सोहळ्यामध्ये कोण कोणाचं नाव येणार आहे? मग कोण कोणाचं नाव येणार आहे? जे अनुष्ठानाला सहभागी करते, यज्ञपूजेला जोडते, ननदीपाला, अशा जे जे काय उपक्रम हर असले जप साधना असेल, नामसंकीर्तन असेल, नदीप असेल, जे उपक्रम स्वच्छता असेल, पाणी असेल, सरपण असेल, असे अनेक जे काही या ठिकाणी सोहळ्यामध्ये नियोजन लागणार आहेत, त्यामध्ये ते सर्व कशासाठी बसलेले आहेत? कोणाला वाटतं का सांगा? तिथं एवढे तुम्ही बसलेले आहेत, की माझं कीर्ती होऊ नये असं कोणाला वाटतं का? सांगा ना. माझी अपकीर्ती असं कोणाला वाटतं का? प्रत्येकाला काय वाटतं, माझी काय झाली पाहिजे, नाही की काय झाली पाहिजे, नाही की? मग कीर्ती करण्याची संधी काय, हा कार्यक्रम म्हणजे काय आहे? हां, प्रत्येकाला बा काय संधी, कोणती संधी हा कार्यक्रम म्हणजे आपल्या गटाची, आपल्या स्वतःची, लक्षात आपल्या सेवकाची लक्षात. किती मोठी संधी बघा. बाबांनी सोहळा म्हणजे काय आहे? बाबांनी सोहळा म्हणजे काय मग? प्रत्येकाला आपली कीर्ती करण्याची संधी लक्षात. म्हणून म्हणून जरा पुन्हा टाळी वाजवून अशा सेवकांचा आपण करूया. नाही तर बघा आमचे बाबासाहेब उदाहरण द्या, उदाहरण देतो बरं का. हे सुंदर उदाहरण बाबासाहेब काय देता बरं का. म्हणजे समर्थ का समर्थ असतानाही जर तुम्ही पुण्याचं काम केलं, धर्माचं काम, गुरुसेवा जर केली बा काय, समर्थ असतानाही जो काय करीत नाही, काय करीत नाही, गुरुसेवा करीत नाही, धर्माचं काम करीत नाही, तर त्याला काय भोगावं लागेल शेवटी? दुःख. काय त्याच्या वाट्याला शेवटी काय येतं बघा. पहिला मुद्दा की समर्थ असतानाही जर तुम्ही पुण्याचं काम केलं नाही, धर्माचं काम केलं नाही, गुरुसेवा केली नाही, तर शेवटी काय आहे? हां, त्याच्या उलट काय मग? समर्थ नसता काय, समर्थ नसतानाही जो काय करेल, पुण्याचं काम करेल, धर्माचं सुगुरुसेवा करा, तर काय होईल? काय होईल? त्याला मरण कसं येईल सांगा ना. त्याची किती अपकीर्ती होईल लक्षात का? समर्थ नसतानाही. आणि म्हणून जसं महाभारतामध्ये भीष्माचार्य समर्थ होते, समर्थ असताना त्यांनी काय केलं नाही, तिथं द्रौपदीचं रक्षण केलं नाही, आहे की? अन्याय झाला होत असताना मान खाली घातली असा घातली, शेवटी परिणाम काय झाला? एवढं म्हणजे ब्रह्मचार्य का भीष्माचार्य, शेवटी परिणाम काय झाला लक्षात आहे की? अरे म्हणजे काय, समर्थ असतानाही तिथं काय केलं नाही, तो अन्याय थांबवला गेला नाही, आहे की? तर परिणाम काय झाला? बघा भीष्माला का भीष्माचार्य बघा एवढे मोठे ब्रह्मचारी सेनापती, त्याच्या उलट काय, समर्थ नसतानाही मा रा, रा, रामायणामध्ये की नाही, रामायणामध्ये कोणी काम केलं? जटायूने काम केलं. काय कोणतं काम केलं? रावण कोणाला घेऊन जात होता का हो? तो रावणापुढे समर्थ होता का? म्हणजे समर्थ नसतानाही ते कोणाशी लढला? मरण आला तरी मागे हटला का? मग त्याला मरण कुठं आलं?
मग त्या जटायूची कीर्ती झाली का अपकीर्ती झाली? म्हणजे समर्थ नसतानाही जर काय केलं तुम्ही, धर्माचं काम केलं, गुरुसेवा केलं, पुण्याचं काम केलं, तर त्याने काय होणार आहे? कोणासारखी? जटायूसारखी. आणि समर्थ नसता असतानाही जर तुम्ही काय केलं, फक्त पाहण्याची भूमिका, कोणी फक्त पाहण्याची भूमिका घेतली, धर्माचं काम केलं नाही, तर त्या, त्या, त्याचा परिणाम काय भोगावा लागणार आहे? अपकीर्ती काय होणार आहे? अशा अशा रीतीने बघा आजच्या या बघा जास्त काय भाव बोलणार नव्हते, मग तुमच्याकडे पाहून जा देवाने आम्हाला काय देव. आणि खरोखर बाबांना बघा आपण गॅरंटी गॅरंटी जसं नाही की नाही की गॅरंटी गॅरंटी, तसं बाबांना तुमची गॅरंटी आहे बाबा, गॅरंटी आहे बघा. निश्चित आमची फक्त आता गॅरंटी. जसं यज्ञ पूजावाले त्यांचा विभाग समर्थपणे काय करणार, अनुष्ठानवाले असतील, त्याप्रमाणे आणखी नंदादीपवाले असतील, आणखी हां पारायण नामस्कीर्तन जे जे उपक्रम या ठिकाणी बघा असतील, ज्यांनी ती सेवा आपल्या शिरावर धारण केली घेतली, निश्चित बघा ते काय करतील, जे जटा जट जटायूसारखं काय करतील, हां शिंगलं सत्य गोष्ट टाळीवान वगैरे प्रकार असं. त्याप्रमाणे त्या सोहळ्यापर्यंत काही कार्यक्रमसुद्धा मग आपले वार्षिक होत असतात की त्यातला सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे बाबांच्या मातोश्रीचा, की आईबद्दल काय प्रेम बघा किंवा आपण म्हणतो काय निष्ठा काय भाव बघा विचार बाबांचा होता की नाही. अशा म्हाळसा मातेचा सोहळा अकरा सप्टेंबर ते या कालावधीसमोर असताना मग बरं का तुमच्याकडून बाबांना काय अपेक्षित आहे बरं का, तुम्ही अजिबात यायचं नाही, काय तुम्ही फिरकायचं सुद्धा नाही, तुम्ही काय करायचं, कोणाला पाठवायचं, हां लक्ष्मी लक्ष्मीला का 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 आपलं लक्षात घ्या, तुमच्या लक्ष्मी का पाठवायचं? छत्तीसा पुण्यस्मरणामध्ये तुम्हाला कोणती अडचण येतं कामा की काय, छत्तीस पुण्यस्मरण कोणती अडचण येतं कामा नाही बरं का. आणखी का पाठवायचं? सर्वात जास्त तुम्हाला कोणाचं टेन्शन आहे सांगा बरं. हे तुम्ही एवढी बसेल आहे, सर्वात जास्त टेन्शन तुम्हाला कोणा पोपटराव सांगा ना, कोणाचं टेन्शन आहे, बाईचं का बाबाचं सांगा ना. तुम्हाला सर्वात जास्त टेन्शन आहे की तुम्ही कुटुंब प्रमुख आहेत नाही, मग कुटुंबामध्ये सर्वात जास्त टेन्शन तुम्हाला कोणाचं राहतं, बाईचं का बाबा सांगा ना आता, खरं बोला ना. मग ज्या बाईचं टेन्शन असतं ती जर बाई कुठं आली, कुठं आली, बाबांच्या मातोश्रीच्या अनुष्ठानात आली, मग तुमचं टेन्शन कमी होईल का वाढेल? हां काही होईल. मग टाळीवाला लक्षात म्हणून जसं तुम्ही आता दिसले ना बाबांना बरं का, जसं तुम्ही बाबांना इथं दिसले नियोजनाच्या बैठकीसाठी, तसं आता तुमच्या महिला बाबांना कुठे दिसल्या पाहिजेत बरं का? तुम्ही नाही दिसले पाहिजे, तुम्ही घरी दिसले पाहिजे घरी. मग बाईचं काम करा, तुम्ही घरी दिसले दिसले पाहिजे. खरं ते अंबादास मिस्त्री का हो, त्यांचं खरं गुणगान गावं लागेल. अनेक आपले निफाडचे अंबादास मिस्त्री, त्यांनी काय केलं बघा, काय बघा विचार काही काही माणसाचा असो लक्षात घ्या. त्या अंबादास मिस्त्री काय केलं बघा, भक्त आहे, त्यांनी काय केलं, स्वतः घरी राहील बघा, स्वतः घरीच राहिले. जे नातू होते ना घरी, नातू माणसं, त्या सर्व स्वयंपाक कोण बनायचे? अंबादास मिस्त्री बरं का. त्यांनी सुना त्यांची बाई कुठं पाठवून दिले सर्व बघा, सुना बाईला कुठं पाठवून दिलं बघा, बाबांच्या महासमाधीच्या अनुष्ठानामध्ये पाठवून दिलं. ज्या टाळी होऊन त्या लक्षात घ्या. आता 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 बघा, तुला भेट द्या का भेट द्या, त्यांच्या घरी भेट द्या, तुमच्या लक्षात येईल त्या सुना सुसुनाने अनुष्ठान केल्यामुळे त्यांचं घर किती आनंद आहे, काय टेन्शन आहे की नाही त्यांच्या घरामध्ये. निश्चित बघा तुम्ही जर भेट दिली तुमच्या लक्षात येईल की अनुष्ठान केल्याने काय होतं बघा लक्षात येईल घरच्या बायांनी. म्हणून हाय बघा मुद्दा निश्चित आमचे सेवक लक्षात घेतील. आणि छत्तीस पुनस्मरणाला मग बाई काही तुम्हाला काय करेल, तुम्ही जरी नाही म्हणले ना तर बाई करील निघा, <laughs> बाई तुम्हाला काय म्हणेल बरं का, बाई तुम्हाला काय म्हणत राहील, बाबाकडे काय त्याने बाबाकडे झालं वगैरे ना, सांगा सांगा ना आता बाई की नाही, बाबाकडे झालं वगैरे की नाही. अशा रीतीने बघा आहे की नाही, एक आनंदाने बघा, मग तुम्हालाही कोणतं टेन्शन येणार नाही, म्हणजे तुम्हाला काम करण्यास काही काही अडचण येणार नाही. आणि बाबांचा आशीर्वाद बघा आपल्याला प्राप्त होईल. आणि अशा रीतीने निश्चित आहे बघा मुद्दा आपण सर्व लक्षात घेतील. आणि दुसरा मुद्दा आमचे निवृत्ती भाऊ उपस्थित उपस्थित त्यांची सुद्धा काय इच्छा आहे, हां त्यांची इच्छा काही सर्व सर्व कार्यकर्ते बघा, जरी समजा अनुष्ठानाला काही त्यांची समजा वार्षिक अनुष्ठान होत होत झालेलं असेल ना, तर एक दिवस का एक दिवस का एक दिवस का होईना बघा आपण सर्व कार्यकर्ते कार्यकर्त्यांनी यावं असं त्यांना अपेक्षित आहे. टाळी होऊन त्यांच्या श्रद्धेचा विचारच बघा. आणि तो सोहळा म्हणजे काय आहे, छत्तीसा पुण्यस्मरणाची म्हणजे बरं का. आता समजा जसं एकशे वीस समजा आपले टाळकरी म्हणले ना, तर मग लाखावर किती टाळकरी पाहिजे कमीत कमी वीस तरी का वीस तरी कमी वीस पाहिजे की नाही कमीत कमी एका टाळून वीस द्यायची नाही, चार मृदुंग एक मृदुंग आला की नाही, म्हणजे रंगीत तालीम म्हणजे हा कार्यक्रम समजा एवढा आहे तर हा मुठभर लागतात लाकडाचा मुठभर तो रंगीत तालीम मुठ मात्र तसाच काय रंगीत तालीम म्हणजे काय, इथं जे होणार त्याचं प्रेझेंटेशन दर्शन बघा ते आपल्या घडवणार आहे. मग नंददीप असेल, बघा अनुष्ठान बघा थोडे का होईना लक्षात घ्या, मात्र काय करा न काय करा का नो का नोंदणी नोंदणी करा बरं का, नोंदणी करा थोडे का माणसात नाही, मग नोंदणी करून करा, त्याला विशेष बघा शिस्त त्यामुळे आपल्याला प-, पाहायला मिळेल. आणि म्हणून लाखलगावकरांनी हाही मुद्दा लक्षात घ्यायचं बरं का, तुम्ही कोणाला अनुष्ठान बसला कोणत्याही कार्यक्रमात सहभागी, मात्र प्र-, प्रथम त्याची काय करा नोंदणी करा, कारण किती पैसे ते तुम्ही ठरवा, बाबांचं काय आग्रह इतकेच घ्या, मात्र नोंदणी जर, जर, जर करून तुम्ही जर त्या कार्यक्रमाचं काय नियोजन जर लावलं तर कोणती अडचण तुम्हाला नाही, कोणती अडचण येऊ शकणार नाही. हा त्यातला महत्त्वाचा गा-, गा-, गर्भित अर्थ आहे. म्हणजे अशाने तेही बघा या माध्यमातून तो सोहळा यशस्वी कसा होईल असा प्रयत्न त्यांचा राहील. त्यासाठी ते आज स्टिकर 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 प्रचार माध्यम स्टिकर सुद्धा घेऊन आले आणि ते स्टिकर तुम्हाला मिळाले, स्टिकर मिळाले ना, नसेल तर त्यांना घेऊन टाका. आणि म्हणून पुनश्च आपण बाबांची प्रार्थना करूया, त्यांनाही तो दाखला होता सोहळा समर्थ म्हणे काय यशस्वी करण्यासाठी यशस्वी यशस्वी व्हावा, शक्तिबुद्धी प्रेरणा त्यांना द्यावी. हां, त्यांनी त्या निमित्ताने ते स्थापना आहे देवाच्या, हां, सिद्धेश्वराचं असेल, गणपती असेल, नंदिकेच्या अनेक देवतांची स्थापना त्या निमित्त होणार आहे. म्हणून टाळी होऊन पुरुष लाखलगावकरांचं आपण अभिनंदन. आणि आता आपल्याला काय कराय, आता पुढच्या मग आपल्याला आता आपलं का बघा आता काय झालं बरं का, सर्व सेवा आता काम वाढलं, काय झालं तुम्हाला आता ही बैठक झाली म्हणजे काय झालं, आता काम वाढलं, आता आपला वाढता कार्यक्रम राहणार आता लक्षात घ्या. आता ही ठिणगी पडली, काय पडली ठिणगी पडली बघा, जसं नाही का स्वातंत्र्य याची ठिणगी पडली होती अठराशे सत्तावन्न साली, तसं आजची ठिणगी पडलेली आपल्या छत्तीस पुण्यस्मरणाची. आता ही ठिणगी काय करणार आहेत घरोघरी बरं का, जो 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 ज्योत जो ज्याला त्याला याप्रमाणे बघा काम करणार आहेत. म्हणून पुन्हा या ठिकाणी जेवढे सेवक ते उभे राहावर जागेवर, प्रत्येक तालुक्यात ते गट सेवक उभे राहा जागे उभे आहेत, कोणत्याही जिल्ह्याचे असो, माझ्याकडे
गटसेवक गटसेवक
जिल्हा परिषद गटाची जबाबदारी आहे, माझ्याकडे जिल्हा परिषद गटाची जबाबदारी आहे, माझी सेवा. हां, मग ते जळगाव जिल्हा, संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, नाशिक, संभाजीनगर, जरा बाकीच्यांनी वर हात घ्या, जर यांचं टाळू अभिनंदन करा, टाळी वाजून.
जिल्हा.
आज बरं का तुम्हाला काय लागायचं मागून घेऊन जा बरं का. संकल्पित मंदिराचा असा का प्रभाव लक्षात घ्या. तुम्ही जाताना काय जाताना काय करायचं, बाबा सिद्धाची मूर्ती बघा संकल्पित समाधी मंदिरामध्ये आहेत, जाऊन काय करायचं, तुम्हाला जे लागेल ते मागून घ्या बरं का, आम्ही म्हणून अमुकच मागा, जे लागेल ते मागून घ्या.
ऐकायच करू नका मागायला, आज ऐकायच करू नका. आज म्हातारं प्रसिद्ध आहे, आपलं प्रसन्न आहे आपल्याबरोबर. हा हा आता त्यांनी उभे करू आता ना. आता गटसेवक सिट डाऊन. आता ग गणसेवक गणसेवक यांना ना, हां यांना नारळ करून द्यायचं बरं का पंगत झाल्यानंतर. पुढे नाही नाही धाम धाम करा, तिकडे तिथे गर्दी होती, तिकडे बसणार ते तुम्ही जाहीर करा. हां गणसेवक ठीक आहे. आता गणसेवला सुरुवात झाली. आता गण गणगणात बोले ना, गणगणात बोलते म्हणता ना, गण गणपतीचा. आता गणपती सोहळा येऊन राहिला ना, म्हणून म्हणून जे बघा गण आपल्या गणात जे काय आठ दहा गावं असतील त्या गावामध्ये बघा हे सेवा करणार आहेत, म्हणून यांचंही टाळी वाजवून अभिनंदन करा. हा तुम्ही आता गणपती गणपती बाप्पा झाले आता बसा, गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या बैठकीला लवकर येता. <laughs> जेव्हा जेव्हा तुम्ही बोलवलं ना तेव्हा बैठकीला येतो. अतिशय आनंदाचा की नाही. आणि शेवटचा जो मुद्दा बघा, जे भागवत आपण बघा बघा बाबांचा अर्थ भागवत या बघा ना, दोन ओव्या बघा आपण आज घेतल्या, दोन ओव्या. कारण कोणते कर्म करता त्याचं महत्त्व बघा, महत्त्वाचं महत्त्व की कोणते काम करतात महत्त्व काय, त्याचं फळ काय, हे अत्यंत महत्त्वाचं असतं. म्हणून या दोन ओव्यामध्ये काय आहे, यज्ञाचं महत्त्व बघा श्रीकृष्ण भगवंतांनी उद्धवाला सांगितलं बघा, जी काय चारशे बासष्ट ओवी एकवीस अध्यायामध्ये आहेत, त्या ओवीमध्ये यज्ञाचं यज्ञाचं महत्त्व यज्ञाचं महत्त्व नाथ मानव सांगितलं बघा. आणि चारशे सहासष्ट ओवीमध्ये अनुष्ठानाचं महत्त्व बघा. असे जे आपले महत्त्वाचे दोन उपक्रम आहेत त्याचं महत्त्व त्या दोन ओवीमध्ये आहे. म्हणून बरं का काही छापताना जे छापायचं ना तुम्हाला त्या छापामध्ये दोन ओव्या टाकायचा बरं का, जे छापायचं तुम्हाला
त्या दोन दोन ओव्या आम्ही आजच व्हायरल करून देतो तुम्हाला.
हां त्या काय करा त्या ह्याच्यात छापायचा. कारण प्रमाण प्रमाण लोकांना प्रमाण महत्व प्रमाण महत्त्व लक्षात घ्या. ते चॅलेंज चॅलेंजवर ते प्रमाण कोणाचं आहे, साध्या सुध्या व्यक्तीचं नाही. भगवान श्रीकृष्णाने बघा सांगितलं उद्धवाला, आणि नाथ महाराज बघा भागवतामध्ये जो लिहिले बघा लक्षात घ्या. म्हणून म्हणून त्याप्रमाणे आमचे स शिक्षक नाही का आपले राठोड गुरुजी, सुंदर असं त्यांनी एक रेकॉर्ड बघा, भक्ती ज्ञान वैराग्य परमपूज्य बाबांचे दिवसा पुण्यस्मरण, अर्थात ओम जगद्गुरु जनशांती सोहळा केली. हां धर्म सोहळा पंचवीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर, बरोबर आहे का? कधी छापले? बरोबर, त्याचं पूजन नाही झालं अजून.
नाही आता पूजन करूया, यांच्या पूजन करूया. जेवढे बसेल आपले नाही पदाधिकारी सल्लागार विश्वस्त. आता आपण एक भजन करूया आणि पंक्तीकडे जाऊ का. सुंदर असं आमचे बघा यांनी आज आमचे कृष्ण कृष्णाभाऊ शेटे आणि संदीप भाऊ शिंदे म्हणजे सहकार्य टीम त्यांनी सर्व आमची बैठक व्यवसाय भुवना सेवा सुंदर असं नियोजन त्याही भक्तांनी काल कालपासून येऊन बघा केलं जा टाळून त्यांचे टाळीवर अभिनंदन करूया. मात्र बघा यापुढे काय करा, यापुढे काय करा, इन टाईम काय करा, इन टाईम टाईमवर आणि टाईमावर जा, काय टाईम टाईमावर जावं लक्षात घ्या. हा अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण टाईम is मनी म्हणलं जातं. मग त्या अनुषंगाने ही जी खबरदारी सर्व भक्त घेतील. आणि बरं का दुसरा मुद्दा महत्त्वाचा आणखी मग तुम्हाला बघा आमच्याकडे या बघा तुमची नावं राहतील नाव, तुम्हाला कधीही कोणाचाही बघा फोन येऊ शकतो बाबा का बाबांच्या माध्यमातून कोणालाही कोणाचाही फोन बघा बघा बाबांच्या माध्यमात लक्षात घ्या येऊ शकतो बघूया बघा. आणि मग त्यामध्ये बघा बाबांना बघा हो आता कोण अपेक्षित अपेक्षित जे आहे ते बाबांना वाक्य त्यांच्याकडून बघा ऐकायला मिळतं लक्षात घ्या. बरं का लक्षात आलं ना? यांचे सर्वांचे नंबर आहे ना आपल्याकडे. हां मग सर्वांना लक्षात काय घ्यायचं आहे, कधीही कोणालाही बघा बाबा समजा कोणाला बाबाबरोबर आणि बा भक्त असणार सेवकारी असतात, मग बाबा सांगतील की याला फोन करू त्याला फोन करावं लक्षात घ्या. मग बघूया कोणी ज जसं बघा सत सतर्क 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 कोण म्हणायचं मग जो ताबडतोब फोन उचले ना, काय जो ताबडतोब फोन उचलला तो मला सतर्क म्हणायचा, जो फोन उचलला नाही तर काय म्हणायचा तो? <laughs> म्हणलं वर हात करा जरा उभे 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 राहा ना, उभे राहा जरा. आनंदाचा सोहळा आहे ना आपला, मग जरा आनंद घेतला पाहिजे. काय आनंद बघा, गुरु सेवा असतो. बघा सर्वांनी मोठ्याने माझा प्रयत्न करायचा आहे. ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
श्रीराम जय राम जय जय राम पतित पावन सीताराम.
श्री राम जय राम जय जय राम पतित पावन सीताराम.
शंकर जी का डमरू बोले रघुपति राघव राजा राम.
शंकर जी का डमरू बोले रघुपति राघव राजा राम.
मीराबाई की एक तारी बोले कृष्ण कृष्ण राधे श्याम.
मीराबाई की एक तारी बोले कृष्ण कृष्ण राधे श्याम.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
आणि जे आठवण बाबांना आली नोंद नोंद नोंदणीची, आता रामांजी मुद्दा जाहीर केला बरं का. सर्वांची अपेक्षा काय आहे? सुर सुरुवात त्या पहिल्याच दिवशी रेक असं रेकॉर्ड झालं पाहिजे नोंदणीचं की नाही, आतापर्यंत असं रेकॉर्ड झालेलं. म्हणून आता तुम्हाला कोणी तयारी करायची आता नोंद आपल्या गटातील जे जे अनुष्ठानाला बसणारे, यज्ञपूजाला बसणारे, त्यांना आता तुम्हाला काय करायचं आहे, कुंभारी माशी बनून त्यांना काय करायचं आहे, कुंभारी माशी काय करते माहिती आहे ना, हे बसतो कोणी अनुष्ठानाला, हे येतो काही यज्ञपूजाला बरं का, त्या दम द्यायचा दम द्यायचा बरं का. अनेक माध्यमातून तुम्हाला काय करायचं आहे, संवाद चर्चा तुमच्या परिसरात करायची. परि चर्चा करायला काय कधी कधी जय बाबाजी हात जोडून करा, कोपरून हात जोडा, नंतर ढाक ढाकून करा, नाही तर काय करा आणखी मग अनेक माध्यम मध्ये त्याला तू जर काय म्हण तू जर अनुष्ठान बसला नाही तर तू असं झाल्याशिवाय राहणार बरं का. कारण परिणाम काय आहेत त्याचं कल्याण नाही. परिणाम मुद्दा लक्षात घ्या, दम देण्याचा मुद्दा मुद्दा काय आहे, सांगण्याचा मुद्दा काय आहे, हेतू काय आहे, त्याचं कल्याण लक्षात घ्या. म्हणून ते कसं ते कोणत्याही माध्यमातून जर त्यांना काय केलं, हां काय केलं, हां आपले मुद्दे मांडले, संवाद चर्चा केली, तर निश्चित बघा वाट सांगे त्याच्या अनुष्ठानाला बसला तर पाच टक्के पुणे की बाईला किती टक्के मिळणार आहे. मग जेवढे तुम्ही तुमच्या गटातून अनुष्ठानाला बसते ते प्रत्येकाचं पाच पाच टक्के टक्के की नाही. आता एक जण बसलो त्याला किती पुण्य मिळेल बरं का, पन्नास साठ टक्के मिळेल, जवळजवळ बघा पन्नासच, अर्ध पुन्हा असंच वाटलं जातं बरं का. पन्नास टक्के एक जण अनुष्ठान त्याला पन्नास टक्के पुण्य मिळतं. मात्र बघा तुम्हाला किती पुण्य मिळणार लक्षात बरं का, एक जण बसलो तर पाच टक्के, शंभर जण यांनी जर बसलं किती हो, पाचशे नऊ, पाचशे टक्के किती झालं. अनुष्ठान न करता पाचशे टक्क्याचं पुण्य का धर्मशास्त्र काय म्हणते वाट सांगे त्याच्या, मग यज्ञाला बसवलं त्याचं पुण्य वेगळं, नमस्काराला पुण्य वेगळं. म्हणजे बघा कितीतरी मोठा बॅलन्स काय, कितीतरी मोठा बॅलन्स, कारण संधी प्रत्येक गटसेवकाला आणि गणसेवकाला यामध्ये प्राप्त झाले आहेत. म्हणून तुमच्या भाग्याचं पुनःसेवका काय अभिनंदन या ठिकाणी करूया. ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
तुकाराम का वीणा बोले विठ्ठल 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 नाम.
तुकाराम का वीणा बोले विठ्ठल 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 नाम.
नारद जी का वीणा बोले नारायण नारायण नाम.
नारद जी का वीणा बोले नारायण नारायण नाम.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
बाबाजी के भक्त बन बोले ओम जनार्दनाय.
बाबाजी के भक्तजन बोले ओम जनार्दनाय.
बाबाजी के सेवक बोले ओम जनार्दनाय.
बाबाजी के सेवक बोले ओम जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
आणखी एक मुद्दा सांगा बरं. ओम जनार्दन बघा, जे मंत्र जपतील ना त्यांच्या पाठीमागे डाकीन लागणार, त्यांच्या घरात अवदस येणार, भूतपिशाच अशा बरं का. किती महिमा या ओम जनार्दन नमः मंत्राचा की. म्हणून म्हणून उठताना, चालताना, बोलताना, भोजन करा, सर्व सर्व करताना काय म्हणायचं? ओम जना जनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
हा, आता आपण लक्षात घ्या, का आपण सर्वजण जबाबदार सेवक आहात. प्रत्येक ठिकाणी तुमच्याकडून काय अपेक्षित बाबांना? शिस्त. आता तुम्ही पंक्तीला चालले ना, तिथं सुद्धा तिथं सुद्धा तुम्ही प्रसाद कसा गेला पाहिजे लक्षात घेऊन या सुद्धा प्रेझेंटेशन बघा ते असलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक प्रत्येक ठिकाणी, कारण तुम्ही सर्वजण सारथी म्हणजे ड्रायव्हर हा ड्रायव्हर ड्रायव्हर का ड्रायव्हर कशी जर ड्रायव्हिंग केली चालेल का? ती खड्ड्यात आहे ना गाडी. म्हणून ड्रायव्हरने सतर्क राहायला पाहिजे, सतर्क. म्हणून कोणतेही काम करताना मग ती पंक्तीचा असो, कोणत्या प्रकारचं काम असो, तुमच्यामध्ये काय दिसलं समोरच्यांना डिसिप्लिन. हे बाबांचे कोण आहेत? सेवक कोण आहेत? गटसेवक आहेत, सल्लागार आहेत, किंवा बाबांचे कोण सेवक आहेत, कोण लक्षात म्हणजे तुमचं नाव कोणी घेतलं पाहिजे? हां, तुम्हाला तुम्हाला पाहून बघ लक्षात येते परिसरातले. असं बघा एक अपेक्षा, जसं तुम्हाला बाबांकडून अपेक्षा की नाही, अनेक प्रकारच्या अपेक्षा तुम्हाला आहेत. मग आम्ही घ्या देव का बाजार भाजीपाला आहे का? मग बाबाला काहीच अपेक्षा नाही तुमच्याकडून, मग लक्षात येईल. मग बाबाला कोणती अपेक्षा फक्त तुमच्याकडून प्रत्येक प्रेझेंटेशन की हा बाबांचा सेवक फाईन, व्हेरी गुड आणि व्हेरी गुड. हो ना.